नमस्कार मंडळी, देखा भाजीले काही नाही शे, तर मग मी काय कर, जाड मिरच्या लिद्यात 8-10 आणि बारीक मिरच्या लिद्यात 5-6, स्वच्छ धुई लिद्यात, त्या कापी लेवाना. बारीक मिरच्या गोल गोल आणि जाड मिरच्या अशा लांबसर कापी राहिनू. सगळ्या कापी लेवाना मस्त आणि गॅसवर कढई ठेवानी. 2 पळी तेल टाकानं, अर्धा चमचा मोहरी टाकानी. मोहरी कडकडनी का त्यांना मग अर्धा चमचा जिरं आणि तिख्या बारीक हिरव्या मिरच्या कापेल होत्या त्या टाकीसन परताई लेवाना. 8-10 कढीपत्ताना पानं टाकाना. जाड मिरच्या ज्या कापेल होत्या त्या टाकीसन परताई लेवाना 2-3 मिनिट. ह्या मिरच्या तिख्या नसतीत जास्त, त्यामुळे आपण बारीक मिरच्या टाक्या त्यांना. मग आता 1-1.5 ग्लास पाणी टाकानं, 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद टाकानी, चवपुरतं मीठ टाकानं आणि बारीक आचवर ठी देवानं शिजाले. खलबत्ता मग मी अर्धा कप भुजेल शेंगदाणा टाकीसन जाडसर कुटीलेस आणि यानं मग नंतर 5-6 लसूणना पाक्या टाकीसन आखो कुटी लेवानं. कूट जाडसरच ठेवानं. आणि इकडे मिरच्या आपल्या उकळी राहण्यात, शिजी राहण्यात मस्त. त्यांना माही कूट टाकी लेवानं, शिजाड लेवानं चांगलं घट्ट पातळ आवडीप्रमाणे. बारीक कापेल कोथिंबीर टाकानी. आपली मिरच्यासनी भाजी तयार शे.